पाच न पहिला सेमी निघणार आहे. पाटण तालुक्याची मुलुक मैदाने तोप यांच्या शुभास्ते पहिला सेमी. सेमी फायनल एक तास क्रमांक एक पाच न. सेमी फायनल एक तास क्रमांक एक. नासाहेब प्रसन्न मोहिल शेख धुमाळ सुसगाव अजित शेठ जगताप अमर शेख जगताप कारुंडे गाडी क्रमांक छत्तीस ची गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक दोन चेवंडेश्वरी प्रसन्न सिद्धी साळुंके गोवारे गाडी क्रमांक बारा ची गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक तीन नखऱ्या बादल ग्रुप चाफळ माझगाव नागठाणे गाडी क्रमांक अठरा ची गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक चार लक्ष्मीदेव प्रसन्न भास्करा सागर शेठ जमदाडे सुंदर ग्रुप पाटण गाडी क्रमांक एकवीस ची गाडी. आणि सेमी फायनल एक तास क्रमांक पाच सोन्या ड्रायव्हर माझगाव चारू ड्रायव्हर येळीव गाडी क्रमांक सत्तावीस ची गाडी. हा या मैदानातला पहिला सेमी.